सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवतेला आणि माझ्या ग्रामदेवतेला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भजन स्वरानंद परिवाराच्या 8व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी डबलबारीच्या जंगी सामन्याचं आयोजन करून मी स्वतः व विशाल गोविंद मसूरकर, राहणारा विरार आणि गाव माझं मसुरे बांदिवडे. आणि या ठिकाणी मला जे पकवास साथ करतायत ते महाराष्ट्रातील नामवंत पखवाज वादक परम सम्राट सन्माननीय तुषार परब आणि तबल्यावरती सन्माननीय जयदीप सावंत. आणि या ठिकाणी आज जोडीला जे बुवा लागले आहेत ते महाराष्ट्रातील नामवंत भजनी बुवा सन्माननीय समीर गावडे बुवा आणि त्यांना पखवाज साथ करतायत सन्माननीय सुप्रसिद्ध पखवाज वादक प्रशांत सरनोबत आणि तबल्यावरती सन्माननीय अर्जुन पातगेकर. या मा दोन बुवांना या ठिकाणी डबलबारी भजनाच्या जंगी सामन्यासाठी या ठिकाणी बोलावलं, त्याबद्दल प्रथमतः मंडळाचे आभार मानतोय. या भजन स्वरानंद परिवार कार्यकरणातील सन्माननीय संस्थापक सन्माननीय अभिषेक परब, त्याचप्रमाणे अध्यक्ष सन्माननीय वसंत सावंत आज या ठिकाणी उपस्थित नाहीये दादाजी. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष सन्माननीय सचिन परब, त्याचप्रमाणे श्री सूर्यदेव गावडे, त्याचप्रमाणे आमचे गाववाले भोगले बुवा, त्याचप्रमाणे संजय पवार बुवा, त्याचप्रमाणे बाबू मांजरेकर बुवा, त्याचप्रमाणे श्री प्रकाश लब्दे दशावतारी कलाकार, त्याचप्रमाणे या ठिकाणी कल्याण तालुका महिला अध्यक्ष, कल्याण तालुका महिला अध्यक्ष सन्माननीय सौ मनीषाताई राणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही माझ्या विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे अनेक युट्यूब चॅनल चे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये सन्माननीय आप्पा सावंत, त्याचप्रमाणे गजर भजन कीर्तनाचा पांडुरंग एकच ध्यास, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग माझा, असे अनेक युट्यूबर्स या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचं माझ्या विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय. तुमच्या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण जगताचा आराध्य दैवत बुद्धिदात्या श्री गणरायाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, विद्येची देवता सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन, माझे ग्रामदैवत माझ्या जन्मदात्या माता पित्याच्या चरणाशी नतमस्तक होऊन, माझे गुरुवर्य श्रीधर बुवा मुणगेकर यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, गो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माती समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून जमलेल्या तमाम भजन श्रोती माता भगिनी यांना विनम्र अभिवादन करून या 2020च्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.